भारत सरकार नोंदणीकृत माणुसकी सोशल आणि ग्राहक संरक्षण फाउंडेशन संचलित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती आयोजित ग्राहक जनजागृती अभियान मेळावा तसेच नाशिक जिल्हा विद्यार्थी चित्रकला स्पर्धा पारितोषिक वितरण सोहळा औदुंबर lawns, Tarwala Nagar, Mary R T O corner, Rasbihari road, Nashik या ठिकाणी सहा ऑक्टोबरला पार पडला. याप्रसंगी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हसरूळ अतुल डहाके, पोलीस निरीक्षक विभाग पंचवटी ज्योती आमने, माजी न्यायाधीश तथा राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार अशोक आव्हाड, सहाय्यक आयुक्त अन्न प्रशासन विभाग मनीष सानप, प्रवक्ता doctor Sahebrao Nikam, S M Sangle, Anil Girnare, advocate Raghunath Singh Kushwaha, Ranjana Bhansi, Arun Pawar, Shalini Pawar, Ganesh Gite उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय उपाध्यक्ष रोहिणी जाधव, राष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण, डॉक्टर अर्चना झोटिंग यांनी केलं. राज्यात ग्राहक हितासाठी राबवण्यात आलेल्या कार्याची माहिती, ग्राहक संरक्षण कायदा, ग्राहकांचे हक्क, ग्राहक तक्रार निवारण अशा अनेक विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. यानंतर चित्रकला स्पर्धेत पारितोषिक प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यात आली. जिल्हा अध्यक्ष नाशिक प्रकाश बोराडे, ललिता पवार, बापूसाहेब ठाकरे, मीनाताई पाठक यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केलं. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.